नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे टी टाईम केक. हा केक बनवताना मी पाणी, दूध, बेकिंग सोडा वापर न करता अतिशय छान मऊ लुसलुशीत असा हा केक तयार होतो. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर केक या पद्धतीने होतो. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये 85 ग्रॅम लोणी घालणार आहे. हे घरचं फ्रेश लोणी आहे. तुम्ही लोणीऐवजी तूप किंवा बटर वापरू शकता. बटर वापरलं तर ते अनसॉल्टेड बटर वापरा. लोणी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातला आंबटपणा जातो. आता हे लोणी इलेक्ट्रिक बीटरने आपण फेटून घेणार आहे. साधारणपणे 1 मिनिटभरांसाठी आपल्याला हे लोणी व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे की त्याचा कलर आपल्याला थोडासा असा पांढरा चकचकीत येईपर्यंत आपण फेटून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता लोण्याचा कलर चेंज झालेला आहे. अतिशय छान पांढरं शुभ्र असं लोणी इथं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण घरी मिक्सरच्या भांड्यात दळून घेतलेली पिठी साखर आहे ही घालणार आहे. ही साखर मी 115 ग्रॅम घेतलेली आहे. आता ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. हा केक बनवताना मेजरमेंट अगदी बरोबर घेणं गरजेचं आहे. आता पुन्हा साखर आणि लोणी आपण व्यवस्थित फेटून घेणार आहे. साधारण 2 मिनिटांपर्यंत आपल्याला साखर लोणी असं क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आणि हे फेटत असताना आपल्याला लो ह्याच्यावरच फेटायचं आहे, कारण बघा तुम्ही पाहू शकता इथं मी लोणी आणि साखर अगदी छान क्रीमी होईपर्यंत 2 मिनिटापर्यंत फेटून घेतलेले आहे. मस्त असं हे आपलं लोणी आणि साखरेचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये एक अंड घालणार आहे. बघा या पद्धतीने एक अंड घालून घेतल्यानंतर पुन्हा आपण ते इलेक्ट्रिक बीटरने फेटून घेणार आहे. साधारण 2 मिनिट आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपलं व्यवस्थित असं ते थोडंसं फ्लफी होईपर्यंत आपल्याला 1 मिनिट 2 मिनिटापर्यंत फेटायचं आहे. या पद्धतीने आपलं एक अंड घालून फेटून झालेलं आहे. यानंतर मी आता यामध्ये दुसरं अंड घालून घेणार आहे. हा केक बनवण्यासाठी 2 अंडी लागणार आहेत. केकचं मेजरमेंट तुम्ही अगदी परफेक्ट घेतलं तर केक अजिबात चुकणार नाही. खूप छान सुंदर असा या पद्धतीने केलेला टी टाईम केक होतो. आता हे दुसरं हे अंडा आपण व्यवस्थित फेटून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा या पद्धतीने मी दुसरंही अंडं अगदी व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे आणि खूप छान असं आपलं इथं केकचं बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा म्हणजे अर्धा टीस्पून ऑरेंज इसेन्स घातलेला आहे आणि 3 ते 4 थेंब ऑरेंज कलरचे घातलेला आहे. हा आपण ऑरेंज फ्लेवरचा केक बनवतोय, त्यामुळे मी ऑरेंज इसेन्स आणि ऑरेंज कलर वापरलेला आहे. जर तुमच्याकडं ऑरेंज इमल्शन असेल तेही वापरू शकता. या पद्धतीने आपल्याला अगदी थोडंसं ह्याला फेटून घ्यायचं आहे. आता यानंतर यावरती आपण एक चाळणी ठेवून घेऊया आणि त्यामध्ये 120 ग्रॅम मैदा घेतलेला आहे, तो आपल्याला आता चाळून घ्यायचा आहे आणि अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे. आता ही बेकिंग पावडर आणि मैदा व्यवस्थित असा या बॅटरमध्ये आपल्याला चाळून घ्यायचा आहे. आणि आता सुरुवातीला मी थोडंसं ते मिक्स करून घेत आहे, म्हणजे आपण बीटरने फेटताना ते उडत नाही आहे, यासाठी आपल्याला थोडंसं ते असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे. बघा, मिक्स करून झालेलं आहे. यानंतर अगदी थोडंसंच आपल्याला बीटरने याला फेटायचं आहे, खूप जास्त फेटायचं नाही, कारण आपण अगोदरच सुरुवातीला ते व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं फेटून सगळं एकजीव होईपर्यंत एवढंच फेटायचं आहे. बघा, या पद्धतीने आपलं व्यवस्थित फेटून अगदी हे बॅटर रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, हे बॅटर करत असताना मी पाणी, दूध आणि बेकिंग सोडा अजिबात वापरलेला नाही आहे. आता केक टिनला मी इथं बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि त्यामध्ये सर्व मी केकचं बॅटर घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं केक टिनमध्ये पसरून घेते आणि थोडंसं टॅप करून घेऊया. बघा या पद्धतीने, आणि त्यावर एक चमचा मी मगजबी घालणार आहे. या पद्धतीने आपला केक टिन तयार झालेला आहे. आता आपण हा OTGमध्ये ठेवून घेऊया. यासाठी मी 10 मिनिट OTG preheat केला होता. तर याचं टेम्परेचर किती घ्यायचं हे मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगते. 170वरती आपण टेम्परेचर ठेवणार आहे आणि त्याचा खालचा नॉब चालू ठेवणार आहे आणि 25 ते 30 मिनिट आपण हा केक बेक करण्यासाठी ठेवणार आहे. तर मी 30 मिनिटावर टाईम सेट केलेला आहे. आता प्रीहीट झालेल्या OTGमध्ये हा केक टीन ठेवून घेऊया आणि OTGचं झाकण बंद करून घेऊया. अशाच पद्धतीने तुम्ही गॅसवरही केक बेक करू शकता. गॅसवर एक मोठं भांडं ठेवायचं आहे, त्यामध्ये स्टँड ठेवून हा केक टीन ठेवून घ्यायचा आहे. गॅसवरही जे भांडं ठेवणार आहे ते आपल्याला सुरुवातीला 10 मिनिट मीडियम गॅसवरती प्रीहीट करून घ्यायचं आहे आणि नंतर हा आपण 30 मिनिट गॅसवरही केक बेक करू शकता आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपला हा केक बेक होत आलेला आहे. बघा, तुम्ही बघा की हा केक बेक झालेला आहे. आता आपण हा OTGमधनं काढून थंड होण्यासाठी ठेवूया.
आता सुरुवातीला आपण केक बेक झाला आहे का नाही ते चेक करून बघूया. यासाठी इथे मी एक टूथपिक घेतलेली आहे आणि ती त्यामध्ये घालून पाहते. टूथपिक अगदी क्लीन आलेली आहे, त्यामुळे आपला हा व्यवस्थित असा केक बेक झालेला आहे. आता हा केक आपण थंड होण्यासाठी ठेवूया. अतिशय सुंदर या पद्धतीने केक होतो. केक थंड झालेला आहे. अगदी सहज असा बटर पेपर लावल्यामुळे केक टीनमधनं डेमोल्ड झालेला आहे. आता त्याचा मी बटर पेपर काढून घेतलेला आहे. आता आपण हा केक कट करूया. या पद्धतीने मी असं केक कट करून घेतलेला आहे. खूप छान मऊ असा केक झाल्यामुळे अगदी सहज असा कट होत आहे. बघा, तुम्ही पाहू शकता, सहज अगदी केक कट होत आहे आणि त्याचे क्रम्सही निघत नाहीयेत. बघा, मस्त असा केक आपला इथं बेकही झालेला आहे आणि मऊ असा तयार झालेला आहे. बघा, मी इथं तुम्हाला थोडा केक कट करून दाखवलेला आहे. अतिशय सुंदर मऊ लुसलुशीत अगदी कापसासारखा, हातात घेतल्यावर तर खूप छान असा हलका फुलका लागतोय आणि त्याला छान असं बारीक जाळी आलेलं आहे. खूप सुंदर केक या पद्धतीने होतो. तुम्ही या पद्धतीने केक नक्की बनवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. Thank you.